लय मध्यान्ह रात्रीची आणि आता आपल्या भजनाचे सूर ऐकू येत आहेत. हा काय सीन आहे, जबरदस्त असा सीन आहे.
ते आता आपली शेतावर उंदीर मामा लागते.
बरोबर.
ते आम्ही आता ते गौरीला नेण्यासाठी काहीतरी अंगावर.
भीगी भीगी रातों में मीठी मीठी बातों में ऐसी बरसातों में कैसा लगता है. मित्र हो, आता पाऊस पण पडतोय. आपण स्टार्टिंगलाच म्हणजे इंट्रोमध्ये पाहिला असेल. तर आता आपल्या गणपती सिरीजचा हा दुसरा भाग सादर करताना आनंद व्यक्त होत आहे. तर आता आपण या भागामध्ये काय पाहणार आहोत माहिती आहे का, की आपले ॲक्टिव्हिटी. पहिल्यांदाच मला मनात आलं होतं की यंदाची गणपती सिरीज बनवणार नाही मी. तर कारण म्हणजे असं होतं की रिस्पॉन्स कमी, व्ह्यू कमी आणि सर्व काही बऱ्याचशा गोष्टी मिळत असतात. म्हणजे काय असतं की म्हणजे काय नाही काय असतात, आता त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगत बसत नाही. परंतु नंतर मनात विचार असा आला की गणपती सिरीज आपल्याला बनावी लागेल. आपली जी काही गोष्टी असतात किंवा काही संस्कृती असतात तर ती आपल्या सर्वांना माहिती पडलं पाहिजे, म्हणून हा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तरी आता आपण या ब्लॉगमध्ये जास्त ॲक्टिव्हिटीला भर दिलेला आहे, जेणेकरून आपल्या या उत्तर आणि मध्य कोकणामध्ये काय काय परंपरा असतात तर त्या आपल्या सर्वांना दिसण्यासाठी. तेव्हा व्हिडिओला मी सुरुवात करतो. ganpati bappa morya.
Girijapati तू आधी गणपती, गिरिजापती तू आधी गणपती, ध्यास हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरावर ज्ञानदेव माझा, सुटलाय वारा येणार घरावर ज्ञानदेव माझा. गिरिजापती तू आधी गणपती, गिरिजापती तू आधी गणपती, छंद हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरावर.
आपल्या बाप्पाने ह्यावेळी आपल्यासोबत आनंद घेऊन आला, ॲक्टिव्हिटी घेऊन आली. आपल्या व्लॉगला एक प्रकारे त्यांनी मदत केली. ती मदत आणि तो आनंद आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पाठीमागं आपण घर पाहिलं तर चिऱ्यांचं घर आहे, म्हणजे रत्नागिरीवरून आणलेले चिरे. तर तुम्हाला असं वाटत असेल की कोकणात आलो, पण सध्या आपण कोकणातच आहोत, परंतु आमच्या उत्तर कोकणात शक्यतो आपल्या या चिऱ्यांचे घर दिसत नाही. तर एक गोष्ट अशी आहे की हे बघा चिऱ्यांचं घर आणि आपला गौरी गणपतीचा सण. तर आजची ॲक्टिव्हिटी आपली अशी आहे की पत्री आणायला जाणे, म्हणजे गौरींसाठी पत्री आणायला जाणे. आपण गौरी म्हणजे आपले असतात ते गौरी आवाहन म्हणतात ना, तर तोच सण असतो एक. बऱ्याच ठिकाणी मोठा जल्लोषात होतो, परंतु आमच्याकडे पहिल्यापासून जो पारंपरिकपणे होतो तोच बघायला जायचा आहे. आशा करतो की भविष्यात हा गौरी आव्हान देखील मोठा सण होईल. असू द्या, आता आपण सुरुवात तर केलेली आहे ना, नक्कीच आपल्या गौरी माता आणि गणपती बाप्पा आपल्याला बल देतील. जाऊया आपल्या गौरी माते की जय, ganpati bappa morya. आमच्या बागेमध्ये म्हणजे बागेत आल्यासारखे बोलतात असं.
आणि जर आपण आता पाहिलं तर इथे बघा आपल्या जंगली वनस्पती ज्या आहेत, म्हणजे कसं आहे की गौरीचा जो सण आहे ना तो निसर्गाशी निगडीत असा सण आहे. गौरीला कशी सजवली जाते, एक प्राचीन जी आपली एक परंपरा आहे ती कुठेतरी जपली जाते, ते आपण आता इथे पाहणार आहोत. बघूया आता इथे छानपैकी अशी मांडणी केलेली आहे. न्यूज वाला इस्रायल, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतात म्हणजे याला?
याला म्हणतात आता पत्री.
पत्री म्हणतात.
हा, पत्री म्हणतात.
हां, ही कशासाठी नेली जाते म्हणजे?
आता पत्री ही कशासाठी जाते? आता आपली शेतावर उंदीर मामा लागते.
बरोबर.
हा, तर ही आपण गणपती असते गौरीचे जवळ नेऊन ठेवायची गणपतीचे.
हा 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 हा
तर नेल्यावर आपण काय करायचं, ती सकाळी उठून आपण सगळा करतून नैवेद्य मोदक बिदक तेव्हा यांशी एक असा टेडा घ्यावाचा आणि तो मोदक घ्यावाचा आणि शेतावर न्यायचा आपले.
हा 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 शेतावर नेवाचा ना आता.
हा, शेतावर न्यायचा.
हा, आता या वनस्पती ज्या आहेत त्यांची आम्हाला तुम्ही नावं सांगू शकता?
आता एक नारळीचा ताना आहे.
म्हणजे ही बारीक बारीक फळं आहेत ती. हा, आणि हे गवत
हा, बारीक बारीक फुलं आहेत. आणि यो गवत आहे याला म्हणतात लवा.
लवा,
हा, म्हणजे तो गौरीचा मुलारी.
गौरीचा मुलारी.
हा, आणि हा टेडा आहे.
हा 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 टेडा. ही गौर आपली.
ही आपली गौर पत्री म्हणतात याला.
ओके ओके. आणि मग आता नेणार कशात तुम्ही?
ही आता सुपाबंदी नेवाची.
म्हणजे आता सुपामध्ये तुम्ही आता ही आता रांगोळी काढणार ही.
हा, आता ही रांगोळी करणार, मग त्याच्यामध्ये आपण त्याला कणा बोलतात.
हा, याला कणा बोलतात ना आपल्याकडं? कणा. हा हा, बघू शकतो आपण इथे.
हम्म.
म्हणजे मला आता आपण ज्येष्ठ व्यक्तींकडून माहिती घेतलेली आहे, आता नवीन व्यक्ती या कार्यामध्ये दिसतात.
माची सांग. अरे
एक आनंद वाटतो की आपल्या नवी पिढी देखील याच्यामध्ये उतरलेली आहे. बरं वाटलं. मी एक म्हणजे विश्लेषण केलं होतं की बरेच वेळा आपल्याकडे पत्री यायचं असलं तर लहान लहान मुले येतात, पण ॲक्च्युली ते सुवासिनी आणायचं असतं, म्हणजे लेडीजने आणायचं असतं असं म्हटलं जातं. तर आता इथे आपलं दिसतात. राहू द्या, गणपती बाप्पांनी कुठेतरी आपल्या व्हिडिओची इच्छा पूर्ण केलेली आहे, ती मस्त वाटते. म्हणजे इथे पूजा पण इथे करतो का आपण वहिनी?
हो,
हां हां. आणि आता हे वरती काय आहे वस्त्र?
ते आम्ही आता ते गौरीला नेण्यासाठी काहीतरी अंगावर.
हा, म्हणजे आपण जसं गणपती झाकून आणतो तसं तसं आहे ना.
हा हा, तस.
हां हां, बघू शकतो तिकडे पण सूप आहे आणि इकडे पण सूप आहे. म्हणजे प्राचीन परंपरा आपणास इथे दिसते. ओके. आणि हे काय नैवेद्य?
नाही तो खोबरा गुल लागतोय.
हो, आता तो प्रसाद वाटायचा.
खोबरा गुलप्रसाद. हा, बरोबर बरोबर.
हा, तो नैवेद्य लागतोय.
बघू शकता आपण, बघा गुल आणि खोबरे. आणि आता वहिनी इथे पण आता बघा रांगोळी काढतात, छान आहे. आता आपण जरा पूजेचा थोडा रिव्ह्यू घेऊ फक्त.
आणि सुपारी मांडलेली आहे बघा.
हा, इथे पान आणि सुपारीचं बघा. हां, इथे बघा विडे विडाची स्थापना केलेली आहे आणि आता आपण बघूया पूजा कशी केलेली आहे ती.
बघा आता मला प्रसाद दिलेला आहे. मी सांगतो बघा, म्हणजे प्रसाद आपल्या सगळीकडे मिळतो, परंतु हा प्रसाद तुम्हाला मी काय सांगतो की जवळजवळ म्हणजे वीस ते हा वीस वर्ष झालीच असतील, कारण पूर्वी मी पण असा पत्रे आणायला, आता जसं माझ्या पाठीमागं ही मुले दिसतात ना, तसं मी पण लहान असताना ना म्हणजे पत्रे आणायला सोबत जायचो, का तर तो गौराईचा प्रसाद मिळेल. जवळजवळ वीस वर्षांनी हा प्रसाद अनुभवतो, मस्त वाटलं जरा, म्हणजे ते दिवस आपल्याला परत जगायला भेटले, हा फार मोठा आनंद आहे. कारण जुने दिवस परत जगायला भेटत नाही आहे. आपण बाकीच्या ठिकाणी भरपूर मजा करू शकतो, पण ही मजा मात्र मिळत नाही आहे. ह्या सणाला एक वैशिष्ट्य प्राप्त मिळावं म्हणून आपला हा छोटासा प्रयत्न आहे सागर पाटील व्लॉगचा. तर त्या प्रयत्नांना यश देखील चांगलं मिळतं, मस्त वाटतं जरा. चला प्रसाद ग्रहण करूया. गौरी माते की जय. ठीक, चला आम्हाला प्रसाद राहू दे, राहू दे, बस झाला जरासा.
मग
नमस्कार सेठ, कसा बरा आहे ना? बघा हे एकदम मग ते ट्रेनिंगवाले माणूस आहेत बघा, लाईक करणार. <laughs> बरोबर. बघा आपल्या गौराईला म्हणजे आता गौरी आव्हान आहे, आता गौराईला आपल्या डोक्यावर उचललेले आहे. गणपती कसं आपण डोक्यावर आणतो, त्याचप्रमाणे गौराईला डोक्यावर आणलेले आहे. आता गौराई त्याच्या घरी जाणार आहे. बघू शकता आपण आता जी गौरी आणायला आलो होतो, तर आता ती देखील गौरी आता चाललेली आहे. चला आता आपण गौरीच्या सोबत जाऊया.
थांब थांब सावकाश धाव नको नको.
हा काय सीन आहे, जबरदस्त असा सीन आहे. आजूबाजूला आपली शेती आणि असणारी एक चिंचोली वाट, बाजूला असणारं म्हणजे झाडी आहे. आता त्याला जंगल बोलू शकत नाही कारण तिथं काही वाघ बीघ काही नाही. तर तिथून आता आपली ही पत्री चाललेली आहे. बघा दृश्य बघा किती छान वाटतंय, म्हणजे एका वाईल्ड फोटोग्राफरला एक लाजवेल असं दृश्य आहे की माणूस, निसर्ग आणि देव ह्या तिघांची सांगड अशी आहे. आता मगाशी आपण एका गौरीसोबत येऊ, पण आता आपल्या नशिबात चांगले आहेत, आपण दोन गौरींसोबत चाललेलो आहोत. मस्त वाटतं. आतापर्यंत आपण निसर्गात होतो, आता आपण गावात आलेलो आहोत. गावात जशी आपल्या भैरदेवाची पालखी निघते त्याप्रमाणे जशी मिरवणूक असते तशीच ही आमची गौराईची मिरवणूक आहे. आशा करतो की पुढच्या वेळी जास्त माणसं भेटतील, बरं वाटेल जरा. आपण घरात आलेलो आहोत, आता गौराई येणार आहे, तिची आपण वाट पाहतो. चला हा आता दरवाजात आहोत आपण.
आता याला दिवा लावतात ना?
आता याला दिवा लावायचा आणि संध्याकाळचे भात आणि दही जेवण द्यावाचा.
दही जेवण द्यायचं. ओके ओके, मस्त.
हा, उदबत्ती लावायची, दिवा लावायचा, भात आणि दही जेवण द्यावाचा. हा, धन्यवाद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. अ, कसं होतं की आता दुपारचे बारा वाजले आहेत, आता माध्यान्ह आरती चालू झाले असतील. आता गौरीचा सण आहे आणि आपल्याला कुठून तरी आता सूर ऐकू येत असतील. अ, काल आपण गौरी आव्हान पाहिलं, म्हणजे पत्री वगैरे आणण्याचं जर पाहिलेलं आहे, तर आता आपल्याला जायचं आहे गौरीच्या दर्शनासाठी आणि गणपतीच्या दर्शनासाठी आणि आरत्या वगैरे ज्या असतील तर त्या आरत्या आपल्याला पाहायला जायचं आहे. आरत्या आपण पाहणार आहोत, तुम्हाला मजा येईल, आपली गावची मजा खूप छान अशी.
लोपले ज्ञान जगी अवतार पांडुरंग नाम देवी गोपिका नारी महारथ तुंबर हो सामगायन करी आरती ज्ञान राजा प्रगट गृह्य जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा ठेविती साधू संत मन पेदळ माझा आरती ज्ञान राघवी आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात जळ तुकबाचे अभंग रचिले आरती तुकाराम श्री ब्रह्मा तुकाची आहे म्हणून रामेश्वरी आरती तुकारामा.
नेना ती कोणी
हे यो विठ्ठले माझे माऊली हे माझे माऊली हे निर्लावरी कर निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे आई आगे विरा हाती धारी निरोप.
सुद्धा नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम प्राणशक्ती नमः. देवीच्या मस्तकावर अक्षता ठेवा. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि, ध्यायं ध्यायामि. नमस्कार करा. नमस्करोमि. नमस्कारानंतर ना आता फुलाने पाय जातो मग म्हात्रे की माळी चला, फुलाने पाणी शिंपडा चार वेळा देवीवर अलगदरित्या. ओम श्री ज्येष्ठा गौरी नमः पादयोपाद्यं समर्पयामि. ओम श्री ज्येष्ठा गौरी नमः हस्तयो अर्घ्यं समर्पयामि. श्री ज्येष्ठा गौरी नमः आचमनीयं समर्पयामि. श्री ज्येष्ठा गौरी नमः आचमनानन्तरेण शुद्धोदक स्नानीयं समर्पयामि. स्नानानन्तरेण श्री ज्येष्ठा गौरी नमः दुधाने स्नान घालायचं आहे. कामधेनो समन्तुक्तं देवर्षे पितॄणां पयो ददामि ते देव स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. अनन्तरेण गोमूत्रं सर्वपापघ्नं पवित्रं रोगहानिकृतं नोद सर्वाणि पापानि गोमूत्रं स्वस्ति करो भवः ग्रन्थ सर्वाणि पापानि दर्भ स्वस्ति करो भवः देवस्तत्त्वां सविधो प्रसवेश्वरोर्बाहुभ्यां पुष्णहस्ताभ्याम् आग्नेय.
नमस्कार. गौरी गणपती निमित्ताने आपली कुठे ना कुठे म्हणजे अशी फेरी होत असते, आपण फिरत असतो, तर काही नवीन नवीन गोष्टी माहिती पडतात. गोष्टी म्हणजे जुन्याच आहेत, परंतु त्या आताच्या पिढीला माहिती नाही. तर ती गोष्ट तुम्हाला मी सांगतो. मी आता माझे परममित्र आशीर्वाद जाना म्हात्रे यांच्या निवासस्थानी म्हणजे गौराईचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तेव्हा मला तिथे ना अगदी मी पहिल्यापासून तिथे म्हणजे त्यांच्याकडे नेहमी गौरीला जेवायला यायचो. जे फक्त गेली चार पाच वर्ष मी फक्त नाही येत, तर बऱ्याच वर्षांनी आता आलो, कारण जेणेकरून काय होईल की मला वाटलं होतं की आपल्या एक जुनी आठवण ताजी करावी. तर तिथे आलो ना की नेहमी एक पदार्थ दिसतो. आजकाल आपण कसं आहे की म्हणजे रेडीमेडच्या जमान्यामध्ये त्या अशा गोष्टी आपण घालत म्हणजे विसरलोत आपण, म्हणजे आपल्या वाडवडिलांच्या काय चालल्या त्या. आता आपण कसं रेडीमेड स्वीटमधून स्वीट आणतो आणि खातो, पण एक एक आली तेच आमचं खरं फास्ट फूड होतं आणि खरोखर आपल्या गौराईला तो नैवेद्य दाखवला जातो. व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की आपल्या जुन्या आठवणी ताज्या होण्यासाठी असतं. आता आपण हे समोर जे दिसतं तुम्हाला गोल गोल बघा, अगदी तुम्हाला मालपोहा वाटेल हे, पण हा आहे याला म्हणतात सांदणं आणि हा आहे आपला पोला. विशेष म्हणजे हे आपल्या स्थानिक तांदूळपासून म्हणजे आपल्या जो शेतामध्ये तांदूळ पिकतो तर त्या त्याचा हा बनवला जातो आंबून वगैरे. तर सध्या तरी याची आता रेसिपी आपण सांगू शकत नाही, कारण आता आपण आशीर्वादकडे फक्त आलो. आता पुढच्या वर्षी आपण येऊन आता आशीर्वादकडे येताना त्यांच्या आईकडनं आपण मस्त छान अशी रेसिपी यांची बघू. मुळात काय आहे की हा स्थानिक तांदळाचा बनल्यामुळं आणि पचायला हलका असल्यामुळं आपल्या सणासुदीच्या काळात आपलं खायची रे रेलचेल असते, त्यामुळं अपचन गॅस वगैरे असं होत असतं. परंतु हे जर खाल्लं तर अजिबात काय होत नाही, कारण कसं आहे की स्थानिक आपल्या जमिनीमध्ये पिकलेला असा तांदूळ असल्यामुळं काय होतं की त्याच्यानी याच्यामध्ये म्हणजे एक तो आपल्याच म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की आपल्या स्थानिक ठिकाणी जर पिकलेली वस्तू आपण खाल्ली तर आपल्याला काही अपाय होत नाही.
ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत यावेळी आपण खूपच असं म्हणजे जास्त तिथं फोकस केलेला आहे. एक सुंदर असा व्हॉट्सअपला मेसेज तयार केलेला आहे आणि तो आपल्या गावच्या ग्रुपवर किंवा प्रत्येकाला पर्सनली पाठवला. ज्याने कोणी व्हिडिओ टाकले आणि ज्याने कोणी मला आमंत्रण दिलं तर त्यांच्याकडे मी व्हिडिओ बनवायला गेलेला आहे. आता बाकीच्यांनी फक्त म्हणजे राग नका म्हणू की आमच्याकडे का आला नाही आहे, कारण तुमच्याकडे जर मी आलो नाही तर याचा अर्थ समजायचं की तुम्ही मला कोणत्याही प्रकारचा रिप्लाय दिलेला नाही आहे. तेव्हा आपण आपल्या ब्लॉगचा आता कंटिन्यू करूया. आणि आता आपल्या भजनाचे सूर ऐकू येत आहेत, तेव्हा आपण असंच घरामध्ये आता जाणार आहोत. चला आता आपण जाऊया बाप्पाच्या दर्शनासाठी. बाप्पा आपले वाट पाहत आहेत. चला आपलं आता स्वागत होणार आहे. बघा समोरच कुंड्या वगैरे आहेत. जाऊया आपण बाप्पाच्या दर्शनाला. खाली भजन चालू होता. काय बाप्पासाठी काय बनवलंय?
पुरणपोळी करंजी.
पुरणपोळी दाखवा तर करा, आम्ही काय मागत नाही. बघा बाप्पासाठी सुंदर सुंदर नैवेद्य बनवलेला आहे. अरे बाप्पाची मजा आहे आपल्या गणपती बाप्पाची. ऍक्टिव्हिटी शोधता शोधता शेवटी ऍक्टिव्हिटी आपल्या बाप्पाची जवळ आलेली आहे. मी या सर्व भजनी मंडळाचे त्यांना खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, जेणेकरून आपल्या बाप्पासोबत आपला भजनाचा कार्यक्रम आता रंगत आहे. जाऊया आपण आपल्या बाप्पाजवळ.
तेव्हा मित्रांनो, पाऊस तर आपला पडतोय आणि त्याच्याबरोबर आपल्या गणेशोत्सवाचा आनंद देखील द्विगुणित होतोय. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ganpati bappa morya.